भीमाशंकर हायवेवर चिंचपुरी मळा परिसरात सोमवारी सकाळच्या सुमारास तीन वाहनांचा भीषण अपघात झाला. या अपघातात अजय आढळराव, वय वर्ष अंदाजे 30, यांचा जागीच मृत्यू झाला असून प्रतीक कोरके हा तरुण जखमी झाला आहे. ही दुर्घटना मंचर गावच्या पुढे आणि मंचर बायपास चौकाच्या अलीकडे चिंचपुरी मळा येथे घडली. बजाज पल्सर आणि यामाहा MT 15 या दोन दुचाकी आणि सुझुकी कंपनीची इको चारचाकी यांच्यात समोरासमोर धडक झाली. अपघात इतका भीषण होता की पल्सर दुचाकी अक्षरशः चक्काचूर झाली. आजूबाजूच्या प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार अजय आढळराव आणि प्रतीक कोरके हे दोघेही आपापल्या दुचाकीवरून मंचरहून घोडेगावच्या दिशेने निघाले होते. चिंचपुरी मळा येथे समोरून आलेली सुझुकी इको गाडी आणि दोन्ही दुचाकींची जोरदार धडक झाली. या अपघातात अजय मनोहर आढळराव यांचा गंभीर मार लागून जागीच मृत्यू झाला, तर प्रतीक कोरके जखमी असून त्याला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास मंचर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांकडून सुरू आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव लालचंद दुर्गाप्रसाद गुप्ता.
तर हा ॲक्सिडेंट कसा झाला?
राहणार घोडेगाव.
हा ॲक्सिडेंट कसा झाला?
ॲक्सिडेंट झाला तो मंचरकडून भीमाशंकरकडे जाताना दोन मोटरसायकली शेजारी शेजारी फुल स्पीडला होते. फुल स्पीडला धडकल्यानंतर मी समोरून बघितलं, गाडी आली म्हणून जोरात याची धडक झाली. मी गाडी साईडला दाबली तरी ते मोटरसायकलवाले येऊन गाडीवर धडकले.
तुमची गाडी कशी हे झाली? तुमच्या गाडीवरती कोणती गाडी आली?
आता नक्की कसं सांगता येईल माझे? आता समोर बघतोय मी, आता हे एकमेकांना धडकलेत. आता कोणती नक्की गाडी आली दोनपैकी मला नाही सांगता येणार.
दोन्ही गाडी वेगात होत्या का?
दोन्ही गाडी फुल स्पीडला होत्या.
ओके, धन्यवाद.